मी कस काय सांगू त्यांना ते ने माझ्या विरोधात आता खूपच आमदार उभा केले मंत्री उभा केले टोळकत उभा केले आणि ते संस्था आणल्या माझ्या विरोधात चौकशाला की दूध का दूध पाणी पाणी अटक करा गुन्हेच काय दाखल करायला लागले नाटक कशा नाराजी घेतात त्यांनी मायबाप ना मायबाप घे ना ते शेतकऱ्याचा पूर्ण घोर गरीब कष्ट करायसाठी लढत आहे ना त्यांनीच मनाला म्हणायला पाहिजे चला बघू बर चर्चा करून आपण काय तोडगा निघतो तुम्ही आम्ही कसं काय चर्चा करायची सतरा दिवस झालो बसलो आम्ही आलात का तुम्ही तुम्हाला वाटतंय ना मराव मरा असाच माझा माय बाप समाज मला देईल काढून टाका त्यांची तयारी तर पाहिजे का आणि बळत इकडत मागे सरकारला त्यांची तर तयारी पाहिजे त्यांनी सांगितलं पाहिजे दिल खुल खुलासपणे अहो तुमच्या प्रश्नाला उत्तर देतो दिल खुलास सांगितलं पाहिजे इतक्या दिवसात आम्ही सगळे सोयरीच्या अंबर करणार आहे बघतील माझे मराठी काय करायचं वेळ द्यायचा करायचं त्यांना करायचंच नाही त्यांना मला गुतवायचंय त्यांना वाटतं हे हे संपला संपलाय आपलं जुळलं जुळतच नाही मग बिघडलं सांगू ऐकत असला ताणकी नाही एकदा ऐका तुम्ही या साठी नेमली आणि पुरे मराठीत रोष पूर्ण झाले पुरे अटक केले ना पुरा महाराष्ट्रात पांढरा दिसणार इथून देऊन ते मराठी बसले करोना भयानक मराठी बसल्या दिसणार तुम्हाला सगळे भूक हरताळच होणार मराठीतच सांगते मी विनंती करतो त्यांना नका करू तुम्ही फक्त बसायचं तर शांततेत बस नका करू त्यांना संवादच नाही करायचा सरकारी संवादाचं पाऊल उचललं तर तुम्ही तयार आहात अरे आम्ही कोणत्या दिशे नाही म्हणलेलो नाही चला शब्द आहे तुम्हाला आमचा कोणत्या दिशे नाही म्हणलेलो नाही त्यांनी सरकारने चर्चेला येऊ नये असं कधीच म्हणलेलो नाही आणि तोडगा काढू नये आम्ही हमेशाच म्हणलो ना उपोषणा सुद्धा तुम्ही या आणि चर्चा करा तोडगा काढा आताही तुमच्या प्रश्नात तेच उत्तर दिले राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका